वाढवण बंदराशी जोडलेला समुद्रातील भारतातील पहिला ऑफशोअर विमानतळ प्रकल्प लवकरच आकार घेणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची घोषणा केली आहे. या विमानतळाची पूर्ण होण्याची अपेक्षा 2026 पर्यंत आहे. मुंबई महानगर प्रदेशातील हे तिसरे विमानतळ ठरणार असून अंदाजे 76,228 कोटी रुपयांचा हा प्रकल्प महाराष्ट्रातील नवीन तंत्रज्ञान आणि पायाभूत विकासाचा नवा टप्पा ठरेल. राज्य सरकारने या प्रकल्पाचा सविस्तर अहवाल तयार करून मंत्रिमंडळाची मंजुरी दिली असून पुढील 20 दिवसात निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. वाढवण बंदराचा विकास व मुंबईतील विमान वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हा प्रकल्प वाढवण port project limited, Jawaharlal Nehru port authority आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्या संयुक्त उपक्रमातून अंमलात आणला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समुद्रावरील आधारित हा विमानतळ चौथ्या मुंबईच्या विकासाचे केंद्र ठरेल. वाढवण येथील खोल समुद्र आणि मुंबईशी असलेली जोडणी ही निवडीमागील मुख्य कारणे आहेत, असे त्यांनी म्हटले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सध्या एकच धावपट्टी असल्यामुळे ताण वाढला आहे. त्यामुळे नवी मुंबई आणि वाढवण ही दोन नवी केंद्रे विमान वाहतुकीसाठी तयार होणार आहेत. The police news bureau, Vadhavan.